व्यासपीठाच्या माध्यमातून पण एक दोन तीन गोष्टी आपल्या समोर जाणीवपूर्वक ठेवण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
लूट करण्यासाठी आहेत, याचा आपण सर्वांनी अंतर्मुख होऊन विचार करण्याची गरज आहे.
ही निवडणूक नुसती नगरपालिकेची नाहीये मित्र. खऱ्या अर्थानं आज आपा हा जो संघर्ष होतोय हा तत्वांचा संघर्ष आहे. सत्ता कुणाला मिळेल कुणाला मिळणार नाही हा भाग अलिदा आहे, कारण आपण हा जो संघर्ष उभा केला आहे, ही ज्या ह्या निवडणुकीला आपण जे सामोरं जातोय हे सामोरं एका तत्वानं आपण जातोय. आपल्याला विचारसरणीचा विचारसरणीची जपणूक करायची आहे, कारण आज या महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं गरज कशाची आहे तर विकासासोबत विचारसरणीची जपणूक करण्याची या ठिकाणी खऱ्या अर्थानं गरज आहे. आणि विकासाला आपल्याला जी काही मदत होणार आहे ही मदत आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून होणार आहे, आदरणीय मकरंद आबांच्या माध्यमातून होणार आहे, आणि त्याचबरोबर केंद्रामधून आपल्याला नगरपालिकेच्या माध्यमा जी विकास कामं करायची असतात त्या विकास कामाला आपले खासदार नितीन काका यांच्या माध्यमातून आपल्याला ती मदत होणार आहे. म्हणून मित्रो, आपल्या समोरच्या लोकांनी तुम्हाला काही सांगो की यांना नगरपालिकेची सत्ता दिल्यानंतर त्यांनी विकास कशातून करायचा, मी आज तुम्हाला ठामपणे सांगू शकतो की या नगरपालिकेची ज्यावेळी नगराध्यक्ष म्हणून आर एन कांबळे त्या ठिकाणी बसतील आणि आपले सर्व उमेदवार एक नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी जातील, त्यावेळी या मलकापूर नगरीचा विकासाची सर्व कामं अजितदादांच्या माध्यमातून असेल, मकरंद आबांच्या माध्यमातून असेल किंवा नितीन काकांच्या माध्यमातून असेल, आपण मार्गी लावलेली या ठिकाणी तुम्हाला दिसतील. मित्रो, मलकापूरचे प्रश्न अनेक आहेत.
येऊन सांगू इच्छितो की मलकापूरचं पालकत्व मकरंद पाटलानं आज जाहीररित्या घेतलेलं आहे. तुम्ही काळजी करू नका. तुमच्या झोपडपट्टीच्या संदर्भात मी लोणंदला आता नवीन प्रकल्प करतोय. लोणंद बरोबर मलकापूरचा प्रकल्प सुद्धा मान्यतेकरता राज्य सरकारला सबमिट केला जाईल आणि तो मान्य करून घेतला जाईल, लक्षात ठेवा. काहीही काळजी करू नका. कोण आलं कोण गेलं, राजकारणामध्ये असे अनेक येतात जातात. मला सांगा, अहो आपल्याला कल्पना आहे की येणाऱ्या दोन तारखेला आपण सगळेजण या निवडणुकांना नगरपालिकांच्या सामोरं जातोय. खरं तर ही मलकापूर नगरपालिकेची निवडणूक ही मलकापूरचं विकासात्मक भविष्य ठरवणारी निवडणूक आहे आणि मी आज आपल्याला विनंती करण्याकरता या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे की आज मलकापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना आणि समविचारी पक्षांनी एक अतिशय चांगले पॅनेल, एक अतिशय चांगले उमेदवार आपल्या समोर उभं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आर्यन हा तर उच्च शिक्षित आणि एक अतिशय सुसंस्कारी संयमी तरुण आणि एक स्वच्छ आणि शुभ्र पांढरा चेहरा आज उमेदवार म्हणून तुमच्या समोर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सविनय त्याचे वडील हे जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये केलेलं आहे. वडिलांचा समाजकारणाचा, राजकारणाचा वसा आणि उच्च शिक्षण असा दोन्हीचा संगम असणारा हा आपला एक आर्यनसारखा तरुण आहे. माझ्याकडे ज्या वेळेला पहिल्यांदा दोघंही भेटायला आले होते बापले, आणि मी बघत होतो की सविनयपेक्षा आर्यनच खूप बोलत होता राजकारणावर. अरे म्हणलं बाळा तुझं वय किती? तर म्हणलं आबा माझं वय फक्त एकवीस वर्ष. की आपण या सगळ्या उमेदवारांना आमच्या प्रचंड मताधिक्यानं विजयी करा. मी मकरंद पाटील आज जाहीरपणानं तुम्हाला या ठिकाणी विश्वास देऊ इच्छितो, निधीची चिंता करू नका हो. निधीची काय भाषा कुणी करावी? अहो राज्याचं अर्थ खातं अर्थ खातं आपल्या हातामध्ये, या राज्याचा अर्थमंत्री आपल्या पक्षाचा नेता आहे. साडेसात लाख कोटीचं बजेट अजितदादांच्या हातामध्ये. तुम्ही काळजी करू नका, या मलकापूर करता निधीचा पाऊस आम्ही पाडू, तुम्ही कुठल्याही पद्धतीची चिंता करू नका. आणि निधी कसा का आणायचा असतो हे मकरंद पाटलाला विचारा. विरोधी.